कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
निवती समुद्रातून मच्छीमारी करून परत येत असताना निवती येथील मच्छीमार आनंद धुरी यांची बोट पलटी होऊन दोन खलाशांचा मृत्यू झालाय. या बोटीमध्ये एकूण चौदा खलाशी होते. ही घटना शुक्रवारी मध्यरात्रीनंतर दोन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. शुक्रवारी रात्री आठ वाजता निवती येथील मच्छीमार आनंद धुरी यांची बोट एकूण चौदा खलाशांना घेऊन समुद्रात मच्छीमारी करण्यासाठी गेली होती. मध्यरात्रीच्या नंतर त्यांनी निवती समुद्राच्या किनारी परतीचा प्रवास करत असताना किनाऱ्यापासून जवळच असलेल्या म्हणजेच ज्या ठिकाणी समुद्र आणि खाडी एकत्रित येतात त्या ठिकाणी ही दुर्घटना घडली आहे. समुद्र किनाऱ्यापासून दोनशे मीटर अंतर असताना ही बोट बुडाली आहे. यातील मृत्यू झालेले आनंद पुंडलिक पराडकर हे श्रीरामवाडी कोचरा येथील आहेत. पराडकर यांचा मृत्यू बोट पलटी होऊन जाळ्यात अडकून राहिल्यामुळे झालाय, तर दुसरे मृत्यू झालेले खलाशी हे खवणे येथील आहेत. या दुर्घटनेमुळे निवती गावात दुःखाचे वातावरण निर्माण झाले आहे.